राज्य सरकारनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त मंत्रिमंडळाची बैठक चौंडी येथे ठेकली ठरवली होती, घेण्याचा निर्णय जाहीर केला होता. परंतु राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटलांनी ती रद्द झाल्याची माहिती महाराष्ट्राला दिली. ही बातमी ऐकल्यानंतरनं धक्का बसला, कारण बातमी अशी धक्कादायक वाटली, कारण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं तीनशेवी जयंतीचं वर्ष आहे, त्या निमित्तानं मंत्रिमंडळाची बैठक चौंडीमध्ये होते. याचा अर्थ त्या चौंडीच्या बैठकीमध्ये या समाजाच्या प्रश्नांवर, या समाजाच्या विषयांवरती काहीतरी पॉझिटिव्ह सकारात्मक निर्णय होतील अशी आस समाजातल्या प्रत्येक माणसाला लागली होती. परंतु ही रद्द झाल्यानंतरनं म्हणजे या गोष्टीचा जाहीररित्या प्रथम मी निषेध करतो, कारण गेले चाळीस वर्ष धनगर आरक्षणाचं घोंगडं हे भिजत आहे. म्हणजे धनगर समाजाला एस टीचं आरक्षण मिळालं पाहिजे याकरिता देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होण्याच्या पूर्वी त्यांनी घोषणा समाजाला सांगितली होती की राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यास आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. त्यानंतरनं ते पाच वर्ष त्यांचे गेले आणि आता देखील आपण बघितलं तर ह्यावरती कोणताच विचार व्हायला तयार नाही आहे, चर्चा होत नाही आहे. एकनाथ शिंदे आता मुख्यमंत्री होते, निवडणुकीच्या पूर्वी त्या पार्श्वभूमीवरती एक महिना चर्चेला गती दिली, जणू काही निर्णय होतोय की काय असं समाजाला वाटू लागलं, पण वास्तवात आरक्षणावरती निर्णय झालेला नाही आहे. ही एकंदरीत सगळी परिस्थिती बघितली तर आमची भूमिका आहे चौंडीमध्ये जी रद्द केलेली ही कॅबिनेटची मंत्रिमंडळाची बैठक आहे ती चौंडीमध्येच झाली पाहिजे. त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये धनगर समाजाला एस टीचं आरक्षण मिळावं अशी शिफारस केंद्राला या राज्य सरकारनं घ्यावी. त्यानंतरनं दोन हजार एकोणीसला देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केलं होतं की समाजाच्या उन्नतीसाठी दहा हजार कोटीची निधीची तरतूद केली होती, त्यातला फुटका रुपयाही समाजाला मिळालेला नाही. प्रत्येक वर्षी वर्षाला हजार कोटी समाजाच्या उन्नतीसाठी देण्याचा निर्णय होता, तो झाला पाहिजे. त्यानंतरनं ज्या पद्धतीनं सारथी बार्टी महाज्योती आहे अशाच पद्धतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावावरती या समाजाकरता एखादी संस्थेची स्थापना झाली पाहिजे, ही प्रामुख्यानं आमच्या मागण्या आहेत. आणि आजची जर परिस्थिती बघितली म्हणजे जयंती होत असताना म्हणजे समाजाच्या भावनेशी खेळायचं, समाजाला जयंतीनिमित्त आम्ही कॅबिनेट चौंडीमध्ये घेतोय असं सांगितलं, समाजाच्या सगळा समाज आपल्याकडे आकर्षित करण्याचा उद्देश केला होता, पण आज समाज निराश झालेला आहे. समाजाची हा अहिल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा अवमान आहे, हा धनगर समाजाचा अवमान आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील सगळ्या सर्वसामान्य माणसापासून प्रत्येकाला ही गोष्ट खटकलेली आहे. त्यामुळं आमची भूमिका आहे की धनगर समाजाच्या प्रश्नांवरती चौंडीमध्येच बैठक व्हावी, त्यामध्ये हे सकारात्मक निर्णय झाले पाहिजेत आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून समाजाच्या आणि धनगर समाजाच्या जुडलेल्या प्रश्नांवरती सरकारनं गांभीर्यानं याची दखल घ्यावी, कारण वेळोवेळी तुम्हाला या समाजानं पाठिंबा देण्याचं काम केलेलं आहे आणि तुम्ही समाजाला फसवून समाजाच्या प्रश्नांना भांडवल करून फक्त निवडणुका ज्यावेळेला भारतीय जनता पार्टी सत्तेत येते त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ह्या समाजाचा प्रश्न वेठीस धरला जात नाही, पण जेव्हा भाजप विरोधात जाते त्यावेळेला या समाजाचे प्रश्न उठवले जातात. हे देखील समाजातल्या जागृत मंडळींनी समजून घेतलं पाहिजे. आज आरक्षणावरती कोण बोलत नाही आहे, म्हणजे समाजाला भावनिक केलं जात आहे. समाजाला भावनिक करून किंवा तरुणांना तरुणांची मस्तकं बढवून समाजाची दिशा समाजाला दिशा मिळणार नाही. समाजाला दिशा द्यायची असेल, युवकांना दिशा द्यायची असेल तर त्याला आपण सगळ्यांनी एकत्र येऊन समाजातल्या बांधवांना आम्ही आज आम्ही प्रमुख लोक समाजामध्ये काम करणारे विक्रम भैया असतील किंवा आमचे संतोषजी असतील, आम्ही एकत्र येऊन समाजातल्या युवकांना आव्हान करतोय, आपण समाज म्हणून एकत्र येऊ, समाज म्हणून एकत्र येण्याची गरज आहे आणि एकत्र येऊन हा लढा आपल्याला सगळ्या समाजाचा म्हणून लढा उभा करायची गरज आहे आणि हीच ती वेळ आहे. त्यामुळं आपल्या आपल्याला भावनिक कोण करत असेल तर भावनिक न होता आज वास्तव स्वीकारून समाजाच्या प्रश्नांना न्याय देण्याचे असेल तर आपण सगळ्यांनी या तीनशेव्या जयंतीच्या माध्यमातून एकत्र करून एकत्रित येऊन आज आम्ही जसा जाब विचारतोय तसं आपण सगळेजण एकत्रित येऊन या सरकारला जाब विचारू.
नमस्कार. सर्वप्रथम मी या ठिकाणी राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो, कारण त्यांनी चौंडी या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं मंत्रिमंडळाची बैठक श्री क्षेत्र चौंडी या ठिकाणी ठेवली होती, परंतु चंद्रकांत पाटील मंत्री महोदयांनी जाहीर केलं की ती बैठक त्या ठिकाणी होणार नाही. निश्चितपणे धनगर समाजाच्या भावनांशी खेळल्याचा हा प्रकार आहे, कारण धनगर समाजाचं सहकार्य घेऊन तुम्ही या ठिकाणी सत्तेवरती आलेला आहात. दोन हजार चौदा साली ज्यावेळेस बारामती या ठिकाणी धनगर समाज एस टी आरक्षण आंदोलन झालं त्यावेळेस विद्यमान मुख्यमंत्री आणि तत्कालीन विरोधी पक्षनेते की देवेंद्रजी फडणवीस त्या ठिकाणी धनगर समाजाच्या समोर आले होते. त्यांनी त्या ठिकाणी जे आमचे सोळा बांधव उपोषणाला बसले होते त्यांना आणि सर्व समाज बांधवांना या ठिकाणी स्टॅम्प पेपरवरती लिहून दिलं होतं की तुम्ही आम्हाला फक्त आमच्या हातामध्ये सत्ता द्या आणि आम्ही तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करतो, अशा प्रकारचं एक भरीव आश्वासन देऊन त्यांनी धनगर समाजाचं सहकार्य घेतलं होतं. धनगर समाजाचं सहकार्य घेऊन ते सत्तेवरती आले, परंतु त्यांनी तदनंतर त्यांची भूमिका बदलली आणि त्या ठिकाणी तीस नामक एक संस्था जी घटनाबाह्य संस्था त्या ठिकाणी नेमली आणि त्या संस्थेच्या अहवालानुसार त्या ठिकाणी नेमकं काय झालं ते सुद्धा समाजाला सांगितलं नाही आणि समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलं. दरम्यानच्या काळामध्ये ते अडीच वर्ष बाजूला गेले, अडीच वर्षाने पुन्हा सत्तेवरती आले, परंतु समाजाच्या प्रश्नाकडं तेव्हा पण त्यांनी दुर्लक्ष केलं. आता त्यांनी या धनगर समाजाच्या मूळ प्रश्नांना बगल देण्यासाठी त्यांच्याच माध्यमातून काही त्यांचे बगलबच्चे या ठिकाणी राजकारणामध्ये प्लॅन्टेड केलेले आहेत, पक्षामध्ये प्लॅन्टेड केलेले आहेत. ती माणसं धनगर समाजातील आणि समाजातील तरुणांची दिशाभूल या ठिकाणी करताना दिसत आहे. धनगर समाजाला या ठिकाणी वेगवेगळी प्रलोभनं दाखवून त्या प्रलोभनामध्ये गुंतवण्याचं काम त्यांच्याकडून चालू चालू केलेलं आहे. आज समाजाला इतकं गुलाम बनवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून चालू आहे की या ठिकाणी समाजाला सांगितलं जातं आपण कुठलं तरी एक वर्ल्ड रेकॉर्ड करू करू ढोल वादन करू आणि त्याच भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं स्वागत करू. माझा या ठिकाणी धनगर समाजाचा एक युवक म्हणून या व्यवस्थेला प्रश्न आहे की नेमकं ते करून समाजाच्या पदरामध्ये काय पडणार आहे? आजच तुम्हाला ढोलधारी धनगर समाज या ठिकाणी कसा कशा पद्धतीनं आठवू लागलेला आहे की निश्चितपणे याच्या मा पाठीमागे त्यांचा राजकीय डाव आहे, राजकीय स्वार्थ आहे. हे धनगर समाज बांधवानं ओळखलं पाहिजे. बांधवांनो, तुमची दिशाभूल या ठिकाणी केलेली जाते, मूळ प्रश्नावरून तुमचं लक्ष विचलित केलं जात आहे. आज धनगर समाजातील युवकांनी या ठिकाणी जागृत झालं पाहिजे. धनगर समाजाचा ढोल हा आपली सर्वांची परंपरा आहे, आन बान शान आहे. हा धनगरी ढोल एक पवित्र वाद्य म्हणून या ठिकाणी सतोबा असेल, धुळोबा असेल, त्या ठिकाणी बिरोबा असेल, त्याच पद्धतीने बाळूमामा असेल, यांच्या दुपारतीसाठी वापरला जाणारा ढोल जर तुमची आमची फसवणूक करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या स्वागतासाठी वापरला जाणार असेल, सत्तेचा गुलाम केला जाणार असेल, तर निश्चितपणे हा धनगरी ढोल आपला स्वाभिमान म्हणून जपणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे, ती आपली सर्वांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळं निश्चितपणे जर ढोल वाजला तर निश्चितपणे या धनगर समाजाचा आक्रोश, या धनगर समाजाच्या व्यथा, वेदना आणि समस्या या सरकारसमोर, व्यवस्थेसमोर मांडण्यासाठी हा ढोल वाजवला जाईल, ना की या ज्या सत्ताधाऱ्यांनी आपलं आरक्षण नाकारलंय, आपले हक्क नाकारलेत, आपल्याला नाकारले, त्यांच्या स्वागतासाठी हा ढोल वाजणार नाही. इतकं धनगर समाजाला मी आव्हान करतो. इथेच थांबतो. धन्यवाद.